नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
तपस्वी रामराव महाराज की। अरे असे कसे देत आहे, असे कसे देत आहे? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं। मार भाईयो, सगासेण गणगोतो, जरसेक शांतपणे सांभळो। देखो, सांभळे शिवाय जमेवाळ कोनी। मार भाईयो, सगासेण गणगोतो, मार विनंती छ, तम जर हेटा बेसन सांभळो तो जरा आचो रिय। जरसेक हेटा बेसो, मार विनंती छ, फक्त 2 मिनिट हेटा बेसो, हेटा बेसो प्लीज। और सांभळो जरसेक, हेटा बेसो। तमना सेवालाल महाराजेर सोगन छ, तम हेटा बेसो। जर तम ओरिजिनल गोरमाटी छो, सेवालाल महाराजेर गोरमाटी छो, तो हेटा बेसो। सेवालाल महाराजेर गोरमाटी हियो तो तम सारी हेटा बेसो। जतरा भी भाई बहन छ से हेटा बेसो करन मार विनंती छ। आणि या पोलीस प्रशासनाला माझा विनंती आहे, या गाड्या घोड्यामध्ये येऊ देऊ नका। पोलीस प्रशासनाला विनंती आहे, या गाड्या तिकडे थांबवा, गाड्या आतमध्ये कशा आल्या? जरा 2 मिनिट सांभळो, 2 मिनिट सांभळो, जरा हेटा बेसा। आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, रामराव महाराज, दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज, इथे आपले आमदार डॉक्टर, आपले डॉक्टर TC साहेब, सोबत तुषार भाऊ, राजेश भाऊ यांना सगळ्यांना इथे त्यांच्या उपस्थितीमध्ये मार भाई जरा सांभळो, सांभळेर कोशिश करो। तम सांभळे तो बोलूच, नाही तो बोलू नी, पच म बेस जाऊचू। तम सांभळे हो तो बोलूचू, नाही तो बेस जाऊचू। माझ्या बंधू आणि भगिनींनो, इथे काही पत्रकार बंधू आहेत, त्यांच्यासाठी काही गोष्टी मराठीतून मी सांगतोय। मला या महाराष्ट्र शासनाला सांगायचंय की आपण मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारे आरक्षण दिलं। आमची नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये आदिवासी आहे, म्हणून महाराष्ट्र शासनाला मला कणकवून सांगायचं आहे की तुम्ही एखादा जर एका भावाला जर सख्या आईची वागणूक द्याल आणि दुसऱ्या भावाला जर मावशीची वागणूक द्याल, तर हा बंजारा समाज खपवून घेणार नाही, लक्षात घ्या. या महाराष्ट्राच्या लोकांना, या भारतातील लोकांना मला सांगायचं आहे, या गोर बंजारा समाजाचे या भारतातील लोकांवर अनंत उपकार आहेत. सात जन्म जरी या लोकांनी आपले उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी हे लोक आपले उपकार फेडू शकत नाही, लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला, ज्या ज्या वेळेला या देशामध्ये अनेक संकट आले, त्या त्यावेळेला आपल्या लोकांनी या लोकांना अन्नधान्य पुरवून, या लोकांना जीवन जगवून, यांना जिवंत ठेवण्याचं काम आमच्या लोकांनी ठेवलं आहे. मार भाईयो, सगासेण गणगोतो, अरे आतेर लोकोन बाटी खराताळेन जीवतो रखाडे आपलो समाज, आपलो समाज। अतराज कोनी तो आतेरे लोकून मुंडेन चव दिनो जको आपलो समाज छ। या भारत देशातील लोकांना मीठ खाऊ घातलेला हा समाज आहे। या भारत देशातील लोकांनी या गोर बंजारा समाजाचा मीठ खाल्लेला आहे। म्हणून या देशातील लोकांना मला सांगायचं आहे की ज्याचं तुम्ही मीठ खाता त्यांच्याशी जरा नीट वागा, नाहीतर एकदा जर आमची सटकली तर मग म्हणून माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की लढाई एका दिवसाची, दोन दिवसाची नाही, ही लढाई वर्षभराची नाही आहे, ही लढाई 5-7 वर्ष लागणार आहेत. म्हणून भावनेच्या भरात होणार नाही, भावनेच्या भरात चालणार नाही. आपल्याला जरा शांत ठेवून सगळं करायचं आहे. मार तमेन केरोच जरा आपण याडी बाप आपण आशीर्वाद देतुणा केलागे की ताळ स्लो रखाड। मार भाईयो, जरा ताळ स्लो रखाडो, मन मालम छ, उपरेती तडको तपरो छ, पण आपणे बेटबेटार जिंदगी मायर जर तडको हटार विय, तो आज आपणे तडके बेसू लागे हर रखाडो। कारण म्हणून मला या देशातील लोकांना, या महाराष्ट्र शासनाला मला सांगायचं आहे, हैदराबाद गॅझेट आहे तर आता आत्ता निघाले, पण आम्ही ज्यावेळेला लहान होतो, आमच्या आजोबांनी पंजोबांनी देखील ही एसटी आरक्षणाची मागणी पूर्वीपासून केलेली आहे. आणि आमचा समाज आधीपासून आदिवासी आहे, आदिवासी आहे, पण आमच्या सोबत इथल्या सरकारने घात केलाय आणि घात करून आम्हाला एसटी मधून बाहेर काढलेला आहे. अरे, या महाराष्ट्राला काय पुरावे हवेत? 1871 ते 1952 पर्यंत आपला समाज हा आदिवासी होता, हे जग जाहीर सगळ्या लोकांना माहित आहे. 1931च्या जनगणनेमध्ये आपला समाज आदिवासी आहे. सीपी अँड बेरारच्या नोंदीमध्ये आपला समाज आदिवासी आहे आणि आदिवासी असल्यामुळे या भारतातील कोणाची ताकद नाही आम्हाला एसटी आरक्षणापासून कोणी रोखू शकेल. मार भाईयो, सगासेण गणगोतो, मार तमेन केणो, जरा ध्यान देन सांभळो, तम सांभळे तो बोलता न तो सांभळ सकानी। मार तमेन केणो छ, अरे कतराक दन साटा तोडेवाळा छा, कतराक दन रोडेर काम करेवाळा छा, कतराक दन खोदेर काम करेवाळा छा। अरे भाईयो, अभी समाज जागो छ, अब मातेरो न भेजेरो काम करा, ताकतेरो काम करन सारी जिंदगी बर्बाद हेगी छ आपण। मातेरो काम करू लागे, भेजेरो काम करू लागे, तोही आरक्षण मळेनी तो आरक्षण मळेवाळा छेनी। मला तुम्हाला सांगायचं, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या समाजाची परंपरा वेगळी आहे, आपल्या समाजाचं खाणं पिणं वेगळे आहे आणि आदिवासीची ओळख काय सांगता, मी सांगतो तुम्हाला, आमचा समाज किती आदिवासी आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दोनच प्रकारचे प्राणी फक्त रक्त पितात आणि रक्त खातात. एक म्हणजे वाघ सिंह आणि दुसरा म्हणजे हा गोर बंजारा समाज. अरे, मला या महाराष्ट्रातील, या भारतातील लोकांना सांगायचं आहे, अरे हा समाज रक्ताची सळई करून खाणारा समाज आहे. यापेक्षा आदिवासीचे लक्षण काय असू शकतात? हे जग जाहीर आहे. मला सांगायचं आहे, कोणता? अरे हा ओरिजिनल आदिवासी रक्त पितो का खातात? ओरिजिनल आदिवासी पण रक्त खात नसेल, पण आम्ही रक्ताची भाजी बिना मसाल्याची आणि बिना तेलाची. म्हणून एके भाटा माई दी फकेरून पाडेवाळो, ठोकरेती सस्यान मारेवाळो आपलो समाज आणि हीच आदिवासी लक्षण छ। हमार नायक काशीनाथ भिया ओन आंगडीच कळगो तो की आपले जातीर, आपले समाजेर ओळख टकन रेई चाय, संस्कृती टकन रेई चाय, होळी टकन रेई चाय, दिवाळी टकन रेई चाय, तीज टकन रेई चाय, दसरा टकन रेई चाय, हमार पेराव टकन रेई चाय। ही नायक काशीनाथ भियान कळगो तो, जना वो गोर शिकवाडी माध्यमेती ही संस्कृती पर काम कीधो। आणि आज वो वेळ आवगी। आता आम्हाला लोक विचारतात की तुम्ही बंजारा आहात का आदिवासी कशावरून? मार भाईयो, सगासेण गणगोतो, तम तेलंगाणार बाजू रेरे छो, ओतेर छोरी ST मायर, ओतेर ST मायर छोरी आत लाय तो विजयम जल्दा आवच, आणि आतेर छोरी ओत चलगी तो दुसरोच काय तो भेजा आवच। कारण मार तमेन केणो छ मार भाईयो, सगासेण गणगोतो, ही लढाई एके दनेर छेनी, घण लांब लढाई छ, जरा शांतता रखाडो। आपणे कन म कूचू, दुसरे जाते कन, दुसरे समाजे कन पुरावा छेनी, ओर पेक्षा कतरा तरी पटीती पुरावा आपणे कन छ। पण ये लोक हमारो घात करमेले छ, हमारती गद्दारी करमेले छ। फक्त जाता जाता या महाराष्ट्रातील सगळे सत्ताधारी लोकांना मला सांगायचं आहे, आता तुषार भाऊ बोलले की हे सरकार आपल्या समाजासाठी खूप काळजी घेतोय. मला ते तुषार भाऊ इथे नाही आहे, पण त्यांना मी सांगू इच्छितो, साहेब, आपण सत्तेमध्ये आहात, आमच्या समाजामध्ये राजपूत भामटा नावाने घुसखोरी होती, ती आपण रोखली.
आपण का रोखली नाही? ती रोखून आपण दाखवायला पाहिजे. त्यावेळेला आम्हाला वाटलं असतं, हे सरकार आमची काळजी घेतोय. अरे, आहे ते आरक्षण खतम करण्याचं काम चाललंय, पण इथे आम्हाला कोणी सहकार्य त्या ठिकाणी करत नाहीये. मार भाईयो, मार याडियो, भेनो, जर आपणे बेटबेटान आयवाळे दनेर माई केरी खेतेम काम करेन जायदेर कोनी हेळो, मोल मजुरी करेन जायदेर कोनी हेळो, केरी बाई ढोली करेन जायदेर कोनी हेळो, साटा तोडेन जायदेर कोनी हेळो, तो आपणेन ST आरक्षण मळाणूच लाग्या। केरी बापेर जागीरदारी छेनी, ये हमार हक्क छ, हमार अधिकार छ, कोई बापेर जागीरदारी छेनी, हमेन येर कती रोक सके करन। कारण मार विनंती छ तमने, ये सारी वाते ध्यानेम रखाडो मार भाईयो, शांतताती सांभळो, समजन लो। आयवाळे 29 तारखेना जिल्हा लेवले पर नांदेडेन आज आपलं आंदोलन आपण पाडचा। पूरे जिल्हा गोरमाटी 29 तारखेना आपणे नांदेडेन वोत जमा हेर छ आणि वोतेर जिल्हाधिकारीन केर छ की हमार आदिवासी आरक्षण हमनेन तम ताबडतोब कळाव आणि देन चाय। येरे सारू आपण से आता आवगे, से सांभळो, शांत बेठो, काळजेर सांभळे सिक्को बणाओ। अरे सांभळे तो समझिया, समझे तो कळिया, कळिया तो करिया, अन करिया तो मळिया। सांभळे न बेठा तो माथे कती बी जाय रे। खरे मार तमेन केणो छ, हेगो जको हेगो, ई लढाई घण मोट छ। आणि या महाराष्ट्र शासनाला एकच गोष्ट सांगायची मला की या ST आरक्षणासाठी आमच्या समाजाचे तीन नवयुवक तरुण शहीद झाले, शहीद। हमार तीन बेटबेटा शहीद हेगे छ, शहीद। एक जको उमरगा तालुकार पवन गोपीचंद चव्हाण, ओरे साथोसाथ काल परम मंठा तालुकारो मनीष राठोड, ओरे साथोसाथ भेन टाकळी तांडा तालुका गेवराईरो बालाजी चव्हाण। तीन बेटबेटा शहीद हेगे छ, शहीद। मार तमेन केणो छ, तमार डिले।
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा।